सध्या सोशल मीडिया बूम खूप मोठ्या प्रमाणात आहे. तुमची सगळ्या नेत्यांची भाषणं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे बाईट्स, बातम्या सतत येत असतात. ट्रोलिंग खूप मोठ्या प्रमाणात होतं. तर तुम्ही पर्सनली त्या गोष्टी बघता का? आणि जर बघत असाल तर मनस्ताप होतो किंवा त्रास होतो किंवा कधी असं होतं की की का म्हणजे हे इतक्या मोठ्या प्रमाणात का होतंय?
नाही, मी बघतोच, कारण मी सोशल मीडियावर बऱ्यापैकी ऍक्टिव्ह आहे आणि मी त्याचं ट्रॅकिंग देखील करतो.
अच्छा.
आणि सुरुवातीच्या काळात जास्त मनस्ताप व्हायचा. आता ट्रोलिंगचे पॅटर्न्स लक्षात आले, माणसं लक्षात आली.
अच्छा.
पहिल्यांदा असं वाटायचं की हे जे ट्रोलिंग आहे हे पीपल्स सेंटिमेंट आहे.
ओके.
आता हे लक्षात आलं पीपल सेंटिमेंट नाही, हे पेड सेंटिमेंट आहे. त्याच्यामुळे एक ट्वेंटी फाय पर्सेंट ट्रोलिंग हे जेन्युन असतं, लोकांची अभिव्यक्ती असते. आणि आज काय आहे की ज्याला चौकातही कोणी विचारत नाही तो देखील राष्ट्रीय मत व्यक्त करतो. त्याच्यामुळे you cannot help it, म्हणजे अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे आणि त्याचा पाहिजे तेवढा उपयोग लोक करतायत. पण आता हे पॅटर्न्स लक्षात आल्यामुळे त्याचा फार मनस्ताप होत नाही. दुःख एवढंच होतं की ज्यावेळी पातळी इतकी खाली जाते की तुमच्यासोबत तुमच्या परिवाराला, अगदी तुमच्या लहान मुलीला देखील ज्यावेळी टार्गेट केलं जातं त्यावेळी निश्चितपणे दुःख होतं आणि त्यांच्या बुद्धीची कीव देखील करावीशी वाटते.